दरम्यान आपण बघतोय की परळीत वाल्मिक कराडचे समर्थक आता प्रचंड आक्रमक होताना बघायला मिळतात. राणी लक्ष्मीबाई टॉवरवर हे सगळे समर्थक चढलेले आहेत. समर्थकांनी जोरदार घोषणाबाजी सुरू केली आहे. एकीकडे आपण दृश्य बघतोय कराड समर्थकांची जोरदार घोषणाबाजी. या राणी लक्ष्मीबाई टॉवरवर हे सगळे समर्थक चढलेले आहेत. आणि दुसरीकडे जर आपण बघितलं, दोन ठिकाणी खरं तर कराड समर्थकांचं आंदोलन सुरू आहे. एक आपण दृश्यांमध्ये बघतोय, तर दुसरीकडे पोलीस ठाण्यासमोर कराडच्या आईचं आंदोलन सुरू आहे. तर परळीत वाल्मिक कराडचे समर्थक प्रचंड आक्रमक झाल्याचं बघायला मिळत आहे. परळीत दोन ठिकाणी कराड समर्थकांचं आंदोलन. एके ठिकाणी हे सगळे कराड वाल्मिक कराड यांचे समर्थक राणी लक्ष्मीबाई टॉवरवर चढलेले आहेत आणि घोषणाबाजी मोठ्या प्रमाणात करतायत. तर दुसरीकडे आपण बघतोय पोलीस ठाण्यासमोर कराडच्या आईंनी ठिय्या मांडलेला आहे. स्वानंद पाटील आपले प्रतिनिधी आपल्यासोबत फोन लाईनवरून जोडले गेले आहेत. स्वानंद, दोन ठिकाणी आता सध्या समर्थक आपल्याला बघायला मिळतात वाल्मिक कराडचे. सगळ्यात आधी तुमच्याकडून माहिती घ्यायची ती म्हणजे राणी लक्ष्मीबाई टॉवरवर मोठ्या प्रमाणात तिकडे समर्थक जमलेले आहेत आणि घोषणाबाजी सुरू आहे, त्या संदर्भातले सगळ्यात आधी अपडेट्स द्या.
नक्कीच सौरभ, आता आपण बघतोय की काही वेळातच जे आहे कराड यांना केज येथील न्यायालयात हजर करण्यात येणार आहे. मात्र त्याआधी बीडच्या परळीमध्ये जे कराड यांचं मूळ गाव आहे परळी, त्या ठिकाणी दोन ठिकाणी आंदोलन सुरू झालेले आहे. गेल्या तासभरापासून जे आहे त्यांच्या आई जे आहेत परळी पोलीस ठाण्यासमोर माझ्या लेकराला न्याय द्या असं म्हणून त्यांनी त्या ठिकाणी आंदोलन सुरू केलेलं आहे आणि त्यात त्यांच्या आईबरोबर बऱ्याच महिला देखील त्या ठिकाणी बसलेल्या आहेत. आणि त्या ठिकाणी दुसरं जे आहे राणी लक्ष्मीबाई टॉवर आणि या टॉवरवर चढून समर्थक कराड समर्थक जे आहेत ते आता त्यांनी आता तीव्र संताप व्यक्त करत आंदोलन सुरू केलेलं आहे आणि टॉवर परिसरात जमावही जमायला सुरुवात झालेली आहे. सौरभ, एकंदरीतच हे हे जे हा जो गुन्हा आहे खंडणीचा, हा खोटा गुन्हा दाखल केला गेल्याचं समर्थकांकडून सांगण्यात येत आहे आणि तिथे जोरदार घोषणाबाजी देखील होते. सौरभ,
स्वानंद, आपण बघितलं राणी लक्ष्मीबाई टॉवरवर एकीकडे कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात जमले, त्या संदर्भातले अपडेट दिले. दुसरीकडे मला सविस्तर अपडेट जाणून घ्यायचे ते म्हणजे पोलीस ठाण्याबाहेर वाल्मिक कराड यांच्या आई सुद्धा बसलेल्या आहेत, आंदोलनासाठी ठिय्या त्यांनी मांडलेला आहे आणि सोबत त्यांच्या महिला सुद्धा दिसत आहेत, त्या संदर्भातले अपडेट्स द्याल.
नक्कीच त्यांच्या त्यांच्या आई जे पारुबाई कराड या या आंदोलनाला बसले आहेत आणि माझ्या लेकरावर अन्याय केला जातोय आणि त्याच्यावर जो गुन्हा दाखल केलेला आहे हा खोटा गुन्हा आहे असं त्यांनी म्हणलेलं आहे आणि आम्हाला न्याय द्या, काही करून आम्हाला न्याय द्या असं त्या म्हणतायत. आणि हे गेल्या साधारण एक ते दीड तासापासून हे आंदोलन सुरू आहे आणि आता परळीत एकंदरीत आपण बघायला गेलं तर कराड समर्थक हे आता आक्रमक होताना दिसत आहेत. सौरभ.
स्वानंद, यावर लक्ष ठेवून असतात, त्याचे अपडेट्स आम्ही तुमच्याकडून घेऊ. तुर्तास धन्यवाद.
दरम्यान आपण बघतोय एकीकडे एका आपण दृश्यांमध्ये बघतोय मोठ्या प्रमाणात कराड समर्थक जमलेले, वाल्मिक कराडला कोर्टात हजर केलं जात आहे. दुसरीकडे परळीत वाल्मिक कराडच्या आईनं आंदोलन केलंय. परळी पोलीस ठाण्यात वाल्मिक कराडची आई पारुबाई कराड यांनी ठिय्या आंदोलन सुरू केलंय. वाल्मिक कराडवर अन्याय होत असल्याचं कराडच्या आईचं म्हणणं आहे.
लेकाला न्याय मिळाला पाहिजे तोपर्यंत मी इथून हलणार नाही.
अण्णावरले गुन्हे मागं घ्या, मागं घ्या.
माझ्या लेकावर अन्याय झालेला थांबवा, माझ्या लेकाला सुटका करा. हे सगळे गुन्हे खोटे आहेत.
जाणून बुजून राजकारण करायला लागले तर
हा, अन्याय करायलेत माझ्या लेकावर. हे सगळे खोटे नाटे गुन्हे रचायले रचायलेत.
सुरेश धस, बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर हे जाणून बुजून राजकारण करायला.
एवढे खात्यावर टाकतात माझ्या लेकाचं सुद्धा करा म्हणते, काय चाललंय माझ्या लेकाला?
त्यांना जरांगे, त्यांना मंत्रिपद भेटलं नाही म्हणून. यांची चौकशी करा. हे का दुधानं धुतलेले आहेत का?
यायला चौकशी करा.
तर.